थेट नऊ से शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
चलो बाय बाय. <laughs> आज कोणता पेपर आहे? आज कोणता पेपर आहे? कोणता आहे? कोणता आहे? हा, पहिला आहे का? वा वा, ऊन आला गोड्या. Thank you.
एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
Good morning friend. या सर्वांनी लाईव्ह वरती पटापट.
पंचा शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
चला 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 चला. अ, ऊन पाहावा लागेल. हा, भेटलं भेटलं सूर्यदेवाचं कवळे कवळे एनर्जी. काय क जीवनसत्ववाला ऊन.
एक मी एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
ड जीवनसत्ववाला. हा हा.
आघा ला जगदीश जोकर ओम साई रामदादा बटन.
ओम साईराम, गुड मॉर्निंग दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कशा आहात दादा तुम्ही? खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. शेतकरी राजे लवकर उठले गाड्या आज. <laughs> नाही, शेतकरी लोक तर लवकरच कामाला लागतात म्हणा. <coughs> शेतावरती गेले असेल भाऊ तुम्ही दादा फेरफटका मारायला. वा,
हे चॅट पर्याय ने श कॅ म कॅ र आ स थेट दोन एक आता पाहत आहेत एक लाईक.
धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल.
दोन मी एक आता पाहत आहेत एक लाईक.
आघा लाईव्ह श जगदीश हे जगदीश जोकर मी शेती करत नाही बटने दिलेली आहे बटन.
हो का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
असं वाटत नाही बरं का पण दादा, काही म्हणा तुम्ही, मला तुम्ही रिअल मध्ये शेती करतात असं वाटू राहिलं. ते रे पण शेतात काम करतातच तुम्ही, मी कॉन्फिडन्स तर सांगतो.
हे चॅट पर निर श कॅ म आ स थेट एक आता पाहत आहेत एक लाईक.
हाय हाय हाय.
तीन मी एक आता पाहत आहेत एक लाईक. चार मिनिट एक आता पाहत आहेत एक लाईक. आघा लाईव्ह श जग हे जगदी जगदीश जोकर थोडा फार करतो जास्त करत नाही ना बटण.
हा, पण नाही दादा, कारण की तुम्ही ते क- शेतात चारा आवरणं ते मी फोनवर बघितलं ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बरोबर, तुम्ही ते कुटी मशीन ते चालू करून दिलं.
हे चॅट ने श कॅ म कॅ र ग्र आ सम थेट पाच चार आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला पटापट, स्क्रीनला डबल टच करून. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
पाच सव्वीस आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला पटापट, स्क्रीनला डबल टच करून लाईक करा लाईव्हला. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर.
हा अ, ताई ते अप्लाय, आजी ते अप्लाय नाही केलं म्या. नाही नाही.
मी म्हणते दोन चार हजार रुपये महिना पडतो ना तुला, पाच एक हजार रुपये.
हा पडेल ना, तसं येतं मग पगारीच.
अठ्ठावीस आता पाहत आहेत चार लाईक.
सर्वांनी पटापट लाईक करून घ्या, स्क्रीन टच करून चॅनलला सबस्क्राईब करा. माझी माझी आजी तशी नाही, माझी आजी पायासारखी पण आहे.
मग पाय जरा.
हा ते खरंय आजी, ते खरंय. सर्वांनी पटापट पटापट कमेंट करून टाका, लाईव्हला लाईक करा.
आघाड जग हे जग हे जगदीश जोकर थोडाफार कर हे जगदीश जोकर मुलगा मुलगी सुनबाई सर्व नोकरी करतात ना दादा बटन.
हो का, बर बर.
सक हे R C B online Om Sai Ram button.
Online Om Sairam सर, नमस्ते नमस्ते, कैसे हो?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चैनल पे नहीं हो तो सब्सक्राइब करो, लाइव को लाइक करे.
दोन चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डब ने शे कॅ कॅ र आ स थे स ला आता पाहत आहेत चार लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला पटापट, चॅनलला सबस्क्राईब नसाल तर.
सात सात आता पाहत आहेत चार लाईक. थे स आ ग र कॅ कॅ श न च R C B online Om Sai Ram button.
Om Sairam sir, Om Sairam.
सक्रिय करण्या Chat पर्याय bottom chat field bottom chat निवडले आहे निवडलं यूट्यूब चॅट पर्याय शक ला R C B online Om Sai ला शक चॅट पर ने श कॅ म कॅ ग आ स थे आ तेरा आता पाहत आहेत चार लाईक.
तेरा चौदा लोक आहे शिशीवरती, लाईक करा पटापट पटापट, स्क्रीनला डबल टच करून चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर.
आठ मी सहा आता पाहत आहेत चार लाईक.
नऊ पाच आता पाहत आहेत चार लाईक. आघाड ज हे ज आर लाईव्ह चॅट श चॅट पर ने श म कॅ र ग्र आय स थेट न सात आता पाहत आहेत चार लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला. सात लोक आहे शिशीवरती, चार लाईक झाले, तीन लाईक करून टाका पटापट. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर.
नऊ मिनिट सात आता पाहत आहेत चार लाईक.
जल्दी जल्दी
पाच आता पाहत आहेत चार लाईक.
जल्दी जल्दी लाइक करो भाई, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो. ये गूगल टी टी एस सिस्टम आहे.
थेट स आ ग र म कॅ श ने च हे जगदीश जोकर पाच वर्षाचा नातू आहे, सांभाळता काम आहे माझेकडे आहे दादा बटन.
हो ते तर आहेच भाऊ का दादा, ते तर आहेच बर का.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ते इकडे तिकडे लय पळतात बर का लहान लहान मुलं.
हे चॅट पर्याय निर शेअर कॅम मा कॅ ग आ स थ द सहा आता पाहत आहेत चार लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या भावांनो लाईव्हला, पटापट कमेंट करा. शिशीवरती लोक आहे पाच सहा. स्क्रीनला डबल टच करून लाईक करा लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो आणि फुल वॉचिंग लाईव्ह बघा, ही सर्वांना कळकळीची विनंती आहे.
अकरा चार आता पाहत आहेत चार लाईक. आघा ज हे आर लाईव्ह चॅट श जगदी हे चॅट पर्याय बटन नि श कॅ कॅ आठ स थेट अकरा चार आता पाहत आहेत चार लाईक.
आपण जाऊ.
आघाड चार अक थेट स आणि री कॅ मायक्रोफोन कॅमेरा सुरू कर. पुढील कॅमेरा मा कॅ स थेट अ, चार आता पाहत आहेत चार लाईक.
बारा दोन आता पाहत आहेत चार लाईक. थेट स थेट ब दो आघ जगदी हे आर ला श जग हे चॅट प श पुढील कॅमेरा मागील मा शॉर्ट आणि स थेट ब दोन आता पाहत आहेत चार लाईक. बारा मी दोन आता पाहत आहेत चार लाईक. थेट समाप्त. तुम्ही ठीक आहे. यूट्यूब श.